नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाची घोषणा सरकारने केली आहे. मात्र या महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. कोल्हापुरातील नेत्यांनीही या महामार्गाला विरोध दर्शवला होता. त्यानंतर आता Nanded मधील शेतकऱ्यांनीही शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू असताना खासदार अशोकराव चव्हाणांनी आंदोलकांशी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आज शक्तिपीठ महामार्गासंदर्भामध्ये ज्या लोकांच्या भावना होत्या, मी त्यांना आज पत्रही दिलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या विभागाचे मंत्री ज्यांच्याकडे काम आहे दादा भुसे, या माझ्या दोघांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनीसुद्धा सदरील काम थांबवण्याच्या बाबतीमध्ये एकंदरीत भूमिका सकारात्मक घेतलेली आहे. त्याचे औपचारिक जे आदेश आहेत ते पारित होणं अपेक्षित आहे, पण सकारात्मक त्यांची भूमिका या बाबतीमध्ये आहे की लोकांचा विरोध राज्यामध्ये फक्त Nanded च नव्हे तर सर्वत्रच याचा विरोध असल्यामुळे याच्या बाबतीमध्ये कुठलेही तुम्ही पुढं काय निर्णय घेऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आम्ही व्यक्त केली आणि बहुधा ते काम त्यांनी मान्यच केलं आहे की रीतसर त्याचे आदेश पारित होतील.
म्हणजे ते काम थांबणार होणार नाही.
असं अपेक्षा करायला हरकत नाही.